मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ यांना मिळाली मुंबई येथे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर भाषणाची संधी.
आज या ठिकाणी आनंद उत्सव असा आहे की सातपूरकरांची लेक शेतकऱ्याची असली आपल्यासारखीच, तर ही आज या शिवसेनेत प्रवेश करून आज मला खूप धन्यता वाटते की आज खूप दिवसाची सगळ्यांची आतुरता होती की ताई तुम्ही इकडे या आणि खरंच आम्हाला लाडका भाऊ मिळालेला आहे आणि नेमकी आम्ही आमच्या प्रभागातली सगळी सेवा यांच्या मार्फत करणार आहोत. आणि माझ्या प्रभागातलं सांगायचं तर सगळं सामान्य आणि सगळ्यात औद्योगिक क्षेत्र असल्यामुळे तिथली सगळी धुरा आमच्यावर आहे, तर ती नक्कीच आपल्यातर्फे आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण ते करून द्यावे आणि सगळ्यांची इच्छा तुमच्या मार्फत नक्कीच पूर्ण होईल ही अपेक्षा नक्कीच आहे. जय महाराष्ट्र, जय जगदंबा.
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.